मोठ्या कटाचा हा भाग आहे, वारंवार तुम्ही सांगत होता, पण शिक्षा मात्र ज्यांनी गोळी झाडली त्यांनाच झाली. कसं बघायचं आजच्या निकालाकडे? 11 वर्ष लागली.
प्रत्यक्षामध्ये ज्यांना नरेंद्र दाभोळकरांशी काही वैर नव्हतं वैयक्तिक, ते नरेंद्र दाभोळकरांना थेट ओळखत पण नव्हते. त्यामुळे कुठला तरी एक विचार संपवण्यासाठी जाणीवपूर्वक केले गेलेले हे प्रयत्न आहेत आणि या पार्श्वभूमीवरती सूत्रधार पकडले जाणे ही खूप महत्त्वाची बाब आहे. तपास यंत्रणा परत परत म्हणतायत की हा एक व्यापक कटाचा भाग होता, त्यामुळं सूत्रधार सुटले गेले त्याच्या मागचे ही खंत नक्की आहे आणि निकाल हातामध्ये आला की आम्ही त्याविषयी उच्च न्यायालयामध्ये दाद मागू.
ज्यात डॉक्टर तावडेंना इथे मास्टर माइंड म्हटलेलं होतं की त्यांनी हा सगळा कट रचला आणि त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी पुढे प्रोसेस झाल्या, त्यांची निर्दोष मुक्तता झाली. कोर्टाने असं म्हटलेलं आहे या संपूर्ण प्रकरणात त्याचा किंवा असा त्यांचा हेतू हे दिसतंय, पण पुरावे नाहीयेत.
प्रत्यक्षामध्ये निकालपत्र हातामध्ये आल्याशिवाय याच्याविषयी मी कमेंट करणं योग्य होणार नाही, परंतु सूत्रधार पकडले गेले नाही त्यांची खंत नक्कीच आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्याविषयीची जी लढाई आहे ती आम्ही निर्धाराने चालू ठेवू.
एक महत्वाचं सगळ्यामध्ये की 5 जण होते सुरुवातीला, ज्यावेळी पुणे पोलीस तपास करत होते त्यांना ATS यांच्या हाती मात्र काही लागलं नाही. ज्यावेळी गौरी लंकेश यांचा तपास सुरू झाला त्यावेळी हे दोघं आयडेंटिफाय झाले, ज्या नालासोपाराच्या आर्म्स ऍक्टचं प्रकरण होतं. तपास यंत्रणांचा या संपूर्ण याच्यातला महत्वाचा रोल होता, त्याबद्दल काय म्हणा?
तपास यंत्रणांनी खूप हलगर्जीपणा केलेला आहे याच्यामध्ये आणि जर वेळीच तपास नीट झाला असता तर पुढे पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश हे खून झाले नसते, हे आम्ही सातत्याने सांगत आलेलो होतो. आता तरी त्यामधून धडा शिकून मला वाटतं की पोलिसांनी यामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या इथून पुढच्या अशा प्रकरणांमध्ये होणार नाहीत याची काळजी घ्यावी.
मेधाताई सुद्धा इथे आहे. मला विचारायचं होतं की तपास यंत्रणांचा आता चाललेलं होतं, सुरुवातीपासून अन्नीसकडून तपास यंत्रणांच्या वरती संशय व्यक्त केला जात होता किंवा एकतर पॉलिटिकल प्रेशर आहे किंवा तपास यंत्रणा ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे तसं होत नाहीये. आजचा निकाल पाहता एक्झॅक्टली काय धडा घ्यायचा सगळ्यात?
मला असं वाटतं की हे तपास यंत्रणांसाठी आणि सरकारसाठी सुद्धा हे महत्वाचं आहे की काही गुन्हेगारांना शिक्षा होते, पण बाकीचे ज्यांचा सहभाग नोंदवला गेला होता, ज्यांच्यावर आरोप होता ते सुटतात. याची खरं तर तपास यंत्रणा आणि सरकारने वर जबाबदारी येते. दुसरी गोष्ट अशी आहे की खूप एक केवळ हे लोक नव्हते, 4 गुन्ह्यांमध्ये अनेक लोक याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्याच्या सगळ्यांना बांधणारी गोष्ट ही अशी होती की त्याच्या मागे एक विचार होता आणि विवेकवाद्यांना संपवणं, त्यांच्यावर हल्ले करणं या हेतूने हे खून केले गेलेले आहेत. त्यामुळं अजून सुद्धा हे सूत्रधार जोपर्यंत बाहेर येत नाहीत तोपर्यंत देशातल्या विवेकवाद्यांना धोका नाही असं म्हणता येणार नाही, असं मला वाटतं.
एक महत्वाचा मुद्दा विचार संपवण्याचा ह्या सगळ्यामध्ये हे होता, पण ज्या व्यक्ती या सगळ्यामध्ये गोवल्या गेलेल्या होत्या कॉन्स्पिरसीमध्ये ते त्यांच्या विचाराबद्दलही काही गोष्टी सांगत होत्या. तर सनातन सारख्या संस्थेशी यांचे असलेले संबंध या सगळ्या गोष्टी सुद्धा कोर्टाच्या पटलावरती तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला होता.
तो झालेला आहे. म्हणजे उच्च न्यायालयामधल्या पिटिशनमध्ये अनेक वेळा एफिडेव्हिट्समध्ये आम्ही त्याचे संबंध स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॉम्रेड पानसरेंच्या खून खटल्यामध्ये ती प्रक्रिया अजून अपुरी आहे आणि पूर्वी त्याचा तपास SIT करत असे, परंतु त्या तपास यंत्रणेवर असमाधान व्यक्त करून कुटुंबियांच्या मागणीवरूनच तो तपास ATS कडे दिलेला आहे. तर त्यामुळं आम्हाला असं वाटतं की या गुन्ह्यामधले जे सुटलेले आहेत आरोपी ते ती बाब लक्षात घेऊन कॉम्रेड पानसरे आणि इतर केसेसमधले ज्या तपास यंत्रणा आहेत आणि जो गुन्हा जो केस चालू आहे, खटला चालू आहे, त्याच्यामध्ये या बाबी लक्षात घेऊन सुधारणा करणं आणि सूत्रधारांपर्यंत पोहोचणं याच्याकडं तपास यंत्रणा लक्ष देतील असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, सूत्रधार या सगळ्याचे जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे बऱ्याच जणांचं की ते मात्र यातून त्यांची मुक्तता झालेली आहे आणि जर मग हा मोठा कटाचा भाग असेल तर दोन गोळ्या झाडणाऱ्या व्यक्तींच्या पाठीमागे आणखी कोणतरी मास्टर माइंड आहे. आताच्या घडीला असं दिसत असलं की त्यांना जरी निर्दोष मुक्तता त्यांची झालेली असली तरी मग आता तुम्ही पुढे कोर्टात जाऊन या सगळ्या गोष्टी एस्टॅब्लिश करणार आहात का?
आता इतर खटले चालू आहेत आणि त्याचे निकाल काय येतात, त्याच्यामध्ये काय होतं हे सुद्धा बघायला लागेल. परंतु या विशिष्ट खटल्यामध्ये ॲडव्होकेट अभय नेवगींशी आम्ही चर्चा करू आणि उच्च न्यायालयामध्ये काय करता येईल त्याचा विचार करू.
Thank you so much. वरच्या कोर्टात जाऊन नक्की कशा पद्धतीने या गोष्टी मार्गी लागतील हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण ज्यांचा मास्टर माइंड म्हणून वारंवार उल्लेख केला जात होता ते मास्टर माइंड मात्र या सगळ्यातून निर्दोष त्यांची मुक्तता झाली असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एक व्यापक कटाचा जर भाग असेल तर तिथे जे गुन्हेगार ह्या सगळ्यामध्ये सामील आहेत, ज्यांना शिक्षा आली, त्यांच्या व्यतिरिक्त आणखी काही लोक आहेत त्यांच्यावरही संशय व्यक्त केला जातो. कोर्टाने, न्यायालयाने, रादर जस्टिस जे होते जाधव, PP Jadhav होते, त्यांनी सुद्धा ह्या निकाल देताना एक गोष्टीचा उल्लेख केलेला होता. तो उल्लेख हा होता की ज्यांना पनवेलच्या आश्रमातून पोलिसांनी अटक केली होती ते जे डॉक्टर होते, ह्या डॉक्टर तावडे यांचा हेतू आणि यावरती शंका घेण्यात गोष्टी उपस्थित करता येतात, मात्र त्या संदर्भातले पुरावे उपलब्ध नाहीत आणि लॅक ऑफ एव्हिडन्स हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामुळे उरलेल्या तिघांची या संपूर्ण प्रकरणात मुक्तता झाली. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार रोबळे, पुणे.